तुम्ही मार्किंग केली, माप मोजणी घेतली, मग त्या हिशोबातच तुम्ही कट करायला पाहिजे ना. तुम्ही तिथून जर आमचं जर नुकसान केलं मग हे चुकीचं आहे ना. जोपर्यंत तुम्ही मार्किंग केलं, तुमच्या हातानेच तुम्ही मार्किंग केली, तुम्ही माप मोजणी घेतली. आम्ही तर म्हटलं नव्हतं का तुम्ही किती घ्या किती नाही, तुमच्या मनाने तुम्ही सगळं केलं ना, मग त्या मापातच तुम्ही कट करायला पाहिजे ना सर.
कोपरगाव शहरामध्ये आज सकाळपासून अतिक्रमण हटाव मोहीम नगर परिषद प्रशासनाच्या वतीने पोलीस बंदोबस्तात राबवण्यात येते आहे. धारणगाव रोडवरचे जे नगर परिषदेचे व्यापारी संकुल आहे त्या समोरचे जे पत्र्याचे शेड होते या ठिकाणी संपूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जे ओटे बांधण्यात आलेले होते संपूर्णपणे या जेसीबीच्या साहाय्याने तोडून टाकण्यात आलेले आहे. एक या ठिकाणी गाळाधारक आहे, नगरपालिकेने त्यांना गाळा दिलेला आहे, ते सुद्धा या ठिकाणी तोडण्यात आलेलं आहे. त्यांना नोटीस वगैरे दिली होती का या संदर्भातली आपण चर्चा त्यांच्याशी करणार आहोत आणि सर्व परिस्थिती नेमकं काय घडलं ते जाणून घेणार आहोत. दादा एक मिनिट दादा, काय सांगाल आज काय परिस्थिती होती, काय घडलं या ठिकाणी आज?
आम्हाला कोणत्याही प्रकारचं नोटीस दिलं गेलेलं नाही. अतिक्रमणापासून आम्ही खूप दूर आहोत. नगरपालिकेने आम्हाला रितसर हा गाळा बनवून दिला आहे. त्याचे सगळे कागदपत्र, डॉक्युमेंट, डिपॉझिट मी तिथपर्यंत त्यांच्याकडे लाखो रुपयाचं डिपॉझिट भरलेलं आहे. आणि भाडं सुद्धा मी दर वर्षाला मला पंचवीस तीस हजार रुपये भाडं भरावं लागतं.
किती वर्षांपासून तुम्ही इथं आहात, काय डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे?
मी आज एकोणावीसशे सत्त्याण्णव पासून इथं आहे. सत्त्याण्णव पासून मला वंचित ठेवल्यानंतर मी आता दोन हजार एकोणावीस पासून इथं त्यांनी मला रितसर हा गाळा बनवून दिलाय नगरपालिकेने.
आज काय नोटीस वगैरे दिली होती का तुम्हाला?
दुसरी वेळ
बिलकुल नाही नोटीस, कोणत्याच प्रकारची नोटीस नाही, कोणी अधिकारी सुद्धा भेटायला आलेला नाही.
आम्हाला आता दुसरी वेळ आहे साहेब, माहिती का, दुसरी वेळ आहे अतिक्रमणाची. आम्हाला एक तर मुलगा नाही, आम्ही पैसे पाणी कुठून आणणार आहे सारखं सारखं आमचं एवढं नुकसान झाल्यावर. दुसरी वेळ आहे आता,
फक्त जेसीबीवाला आणि पोलीस आले इथं समोर होते. आम्ही समोर.
बाकी कोणीच आलेलं नाही.
दीदी दीदी कोण आहे? पुढे
हा, ही मुलगी मुलगी आहे.
मुलगी माझी ती तेव्हा ती कशी रडती.
दीदी इकडे पुढे इकडे जरा काय घडलं जरा सांग जरा. ये पुढे पुढे घाबरू नको, घाबरू नको.
आम्ही घरी होतो, आम्ही घरी होतो साहेब, माहिती का, आम्ही आता आलो इतक्यात.
काय
अधिकारी म्हणताय का आमची चूक झाली. आम्ही ज्यावेळेस त्यांना विचारायला गेलो की तोडता का तुम्ही, तर ते काय म्हणे, आम्ही त्यांना दाखवायला गेलो की आमच्याकडे नगरपालिकेला भरलेली पट्टी आहे, पावती भरतो दर महिन्या वर्षाला. तर ते नगरपालिकावाले बा साहेब म्हणताय की हे तोडून झाल्यानंतर म्हणते आमच्याकडून चूक झाली.
गाळा धारकाचं काय नाव आहे?
गाळाधारक जमदडे, शिवाजी आनंदराव जमदडे. त्यांना ज्यावेळेस विचारलं गेलो ना आम्ही का हे तोडलं का तुम्ही, आम्ही गाळ्याची पट्टी भरतो, तर ते म्हणते आमची चूक झाली, आम्ही नंतर बघू.
नाही नंतर नाही, आम्ही मी स्वतः तिथं
काय सांगाल तुम्ही, काय
याच्यात
नगरपालिकेत जाणार आहे.
बघितलं?
विषय असा आहे विषय असा आहे अतिक्रमण काढण्यास कुठल्याही नागरिकाचा विरोध असण्याचं काही कारण नाही, परंतु जी यंत्रणा आहे, जेसीबीवाला आणि पोलीस हे पुढं असतात. ज्यावेळेस हे कृत्य झालं त्यावेळेस नगर परिषदेचे काही कर्मचारी इथं होते, अधिकारी नव्हते. कर्मचारी असल्याने कर्मचाऱ्यांनी फक्त सांगितलं हे ओढून घ्या, आणि त्याच्यानंतर जेव्हा लक्षात आलं की यांनी अधिकृत यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहे, यांची खरेदी आहे, यांचं गाळा अधिकृत आहे. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं कर्मचाऱ्याच्या, त्यावेळेस त्यांनी सांगितलं का आमची चूक झाली. जर अशा पद्धतीने कारभार असेल, नियंत्रण जर नसेल या कोणाचंही कोणावर, जेसीबी वाल्याला सांगणारा जर कोणी नियंत्रण अधिकारी सक्षम नसेल तर तो जेसीबी वाला त्याला जसं वाटेल त्या पद्धतीने त्यांनी ओढायचं सुरुवात केलं. म्हणजे हा अतिताईपणा चालू झाला आहे. अतिक्रमण काढण्याला आमचा विरोध नाही, परंतु संयमाने व्यवस्थित लोकांना सांगून आणि ते केलं पाहिजे. अधिकारी सक्षम पुढं पाहिजे. आम्ही हा या या विषयाबाबत आता तहसीलदार आणि सी ओ साहेबाला विचारणा केली का तुमचे कर्मचारी म्हणतात चूक केली, चूक झाली आमची, तर ते म्हणे तुम्ही आम्हाला येऊन नगरपालिकेत भेटा, आपण बघू. जर असं असेल तर त्या यंत्रणेला काहीच अर्थ राहिलेला नाही.
ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलेलं आहे, काय भूमिका असेल तुमची, काय मागणी असेल? मोठ्या प्रमाणात नुकसान तुमचं झालंय.
आमचे नुकसान भरून द्यावं.
नुकसान आमची भरपाई त्यांनी करून द्यावी. त्यांच्याकडून झालेली चूक आहे, कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी कबूल केलंय, आम्हाला नुकसान भरपाई करून लवकरात लवकर मिळाली पाहिजे. कारण माझा उदरनिर्वाहाचं एवढं एकच साधन आहे, मला दुसरं कुठलंही उदरनिर्वाहाचं साधन नाही.
त्यांनी आम्हाला सांगितलं.
नक्कीच आपण जर बघितलं तर जे नगर परिषदेचे व्यापारी संकुल आहे त्यातले हे गाळाधारक आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलेलं आहे. कोणतीही पूर्वसूचना किंवा नोटीस या ठिकाणी देण्यात आलेली नाहीये आणि त्यामुळे मोठं नुकसान या गाळ्याचं झालेलं आहे. आपण पाहू शकतो टेलरिंगचं दुकान या गाळाधारकाचं आहे आणि त्यामुळे कपडे वगैरे त्या शि शिवणचं काम या ठिकाणी मध्ये सुरू होतं, परंतु अचानकपणे ही कारवाई सुरू झाली. मध्ये काम करत असताना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या गाळ्याचं देखील नुकसान झालेलं आहे आणि कोणतीही पूर्वसूचना नगर परिषदेच्या वतीने देण्यात आलेली नाही आहे. आपण संपूर्ण व्यापारी संकुलाची परिस्थिती जर पाहिली तर अशीच परिस्थिती या ठिकाणी संपूर्ण व्यापारी संकुलामध्ये आपल्याला या या ठिकाणी व्यापारी संकुलाच्या समोरची ही दृश्य आपण पाहतोय. धारणगाव रोडचा हा परिसर आहे. या ठिकाणी जे गाळ्यांच्या समोर जे शेड बनवण्यात आले होते ते शेड जे आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्याने करण्यात आलेले आहे. मोठं नुकसान या ठिकाणी गाळेधारकांचं झालेलं आहे. त्याचबरोबर जे जमदडे नामक जे गाळेधारक आहे, टेलरिंगचं त्या ठिकाणी दुकान त्यांचं आहे. अचानकपणे ज्या पद्धतीने जेसीबी चालवण्यात आला आणि त्यामुळे जे नुकसान झालं ते नुकसान भरपाई आम्हाला कुठेतरी मिळ मिळावी अशाच प्रकारची मागणी या गाळाधारकांनी केलेली आहे आणि नगर परिषदेचे कर्मचारी असेल किंवा अधिकारी असेल यांनी मान्य देखील केलेलं असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आता नगर परिषद प्रशासन, नगर परिषदेचे अधिकारी यावरती आता काय निर्णय घेणार आणि या गाळाधारकाला त्याची नुकसान भरपाई मिळणार का हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन जावेदसह Mobin Khan, My News, Kopargaon.